मित्रांनो नमस्कार. Dive Bandhu Dairy Farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्याला मी आमच्या इथल्या आंब्याचे झाडं दाखवतो आहे. जास्त नाही आहेत, चार पाचच झाडं आहेत, आजोबांनी लावले होते. यावर्षी जून महिन्यामध्ये मात्र मी इथे या प्लॉटवरती साधारणतः दोन एकरमध्ये बेडवरती केसर आंबा आणि दशेरी आंबा लावणार आहे. तर हा आपल्याला पाच वर्षानंतर खायला येईल. पण या उन्हाळ्याचं काय, तर या उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे बघा, आता तुम्हाला दाखवतो मी. आंब्याला छान बार आला होता, तर त्या बाराचं फळांमध्ये रूपांतर होतं आहे. आपण बघू शकता छान बोरा एवढे किंवा कंचे जर आपल्याला माहिती असेल, विदर्भामध्ये कंचे म्हणतात, मुंबईला गोट्या म्हणतात, जे लहानपणी खेळत होतो आपण, त्या साईजचे हे आंबे आता झालेले आहेत, आपण बघू शकता. आता याला पाणी द्यायला मी सुरुवात करणार आहे. सुंदर आलेले आहेत. ही जुनी व्हेरायटी आहे केशरमधली, त्याच्यामुळे ही साधारणतः पंधरा मेच्या नंतरच खायला येते. आता घरी खायला पुरतं होतात की काही दुकानामध्ये ठेवता येतात बघूया. आता याला अजून पावसाळ्यानंतर पाणी दिलं नव्हतं, आज पहिल्यांदा आता याला आळे तयार केलेले आहे. इथे ड्रीपची सोय नाही आहे आमची, त्यामुळे इथे पटपाणी याला दिलं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने छान आळे केलेले आहे. असे दोन झाडं इथे आहेत, एक झाड समोर तुम्हाला दिसेल आणि त्याच्यानंतर दोन झाडं आहेत. असे पाच झाडं आहेत सध्या घर घरगुती खाण्यापुरते. पण इथे मात्र मी छान एक साधारणतः पाचशे झाडांचं प्लॅनिंग करतो आहे. हे दोन आणखीन समोर झाडं आहेत, हे गावरानी आंबा आहे, तो तर साधारणतः दहा जूनकडे खायला येतो. हे आमच्याकडे एक चिक्कूचं झाड देखील आहे. चिक्कू पण यावर्षी काही लावलेत, दहाच झाडं लावले आहेत. पुढच्या वर्षी अजून तिथे पन्नास झाडांचं ॲडिशन करायचं आहे. आपण बघू शकता कशा याला चिक्कू आलेले आहे. हे घरच्यापुरतीच राहील, पण आता पुढच्या वर्षी जून महिन्यामध्ये, म्हणजे आपल्या दोन हजार सव्वीसच्या जून जुलै महिन्यामध्ये, फार फार तर श्रावण महिन्यापर्यंत इथे चिक्कू, मोसंबी, पेरू, त्याच्यानंतर जांभूळ, आवळा, आंबा असे वेगवेगळे फळझाडं लागतील. सीताफळ, काही सीताफळ आहेत तिच्यात आपण अजून सीताफळांचे ॲडिशन करू. तर असं पूर्णपणे Dive Bandhu Dairy Farm हा दुधासोबतच फ्रूट फार्मसुद्धा आपण बनवतो आहे. तर आपल्याला कसं वाटलं आमचं हे फळांचे झाडं, हे आजोबांनी लावलेले आहेत माझ्या. हे मराठीत म्हण आहे ना, आजोबांनी आंब्याचं झाड लावायचं आणि नातवानी खायचं, तसं मी आता यांना खाणार आहे. धन्यवाद.